नमस्कार मित्रांनो, आता टेक्निकल चावडी एका नव्या रूपामध्ये तुमच्या समोर येत आहे. आता टेक्निकलच्या चावडीचं नवीन नाव आहे My Digital Diaries. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. या चॅनलवर आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजीज मराठी भाषेमध्ये, मराठी ढंगामध्ये समजण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही प्रोग्रॅमिंग लँग्वेजेस, काही टेक्नॉलॉजीज जर शिकायच्या असतील, इंटरव्ह्यू क्वेश्चन प्रिपरेशन करायचं असेल, तर आपलं ह्याच नावाचं इंग्लिश चॅनल आहे, जे पूर्वी माय साईट कोड डायरीज नावाने ओळखलं जात होतं. त्या चॅनलवर डिटेल असे व्हिडिओज आहेत, interviews related, programming language related. जर तो कंटेंट तुम्हाला पाहायचा असेल, तुम्हाला नवीन लँग्वेज शिकायची असेल, नवीन टेक्नॉलॉजी शिकायची असेल, तर त्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. या चॅनलवर ऑफकोर्स आपण मराठी भाषेमध्ये टेक्निकल टर्मिनॉलॉजीज शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला नवीन प्रवास सुरू करूया My Digital Diaries. Tools every coder must know या मालिकेतील आजचा नवीन भाग आणि आजच्या भागात आपण पाहणार आहोत टूल ज्याचं नाव आहे Postman. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मग चला सुरू करूया आजची चावडी. आजचा विषय आहे Postman. चला तुम्हाला एक छोटीशी गोष्ट किंवा घटना सांगतो जी तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनात घडत असते. तुम्हाला भूक लागते, तुम्ही झोमॅटोवर जाता, झोमॅटो ॲपवर जाता किंवा वेबसाईटवर जाता आणि तुम्हाला आवडीची डिश तुम्ही ऑर्डर करता. समजा तुम्ही मिसळपाव ऑर्डर केली, नंतर तुम्ही त्याची क्वांटिटी टाकता, तुमचा ॲड्रेस टाकता, पेमेंट करता आणि ऑर्डर सबमिट करता. आणि मग ऑर्डर सबमिट झाल्यानंतर झोमॅटोकडून रिस्पॉन्स येतो, your order submitted successfully, ETA 30 minutes. तुम्ही काय करताय की तुमच्या क्लायंटवरून, ब्राउझरवरून सर्व्हरला मागणी करता आणि त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला, तुम्ही काही डेटा देता त्याला आणि त्याचा रिस्पॉन्स म्हणून सर्व्हर तुम्हाला एक कन्फर्मेशन मेसेज देते. रिक्वेस्ट आणि रिस्पॉन्स हेच आहे API. API तुम्हाला रिक्वेस्ट प्लेस करते आणि रिस्पॉन्स प्लस देते. सो API हा दुवा असतो तुमच्या क्लायंट म्हणजे ब्राउझर किंवा ॲप ते तुमचं सर्व्हर म्हणजे जो बॅकएंड आहे झोमॅटोचा, तर ते त्या सर्व्हर या दोघांमधला जो दुवा असतो तो असतो API. आता ह्या सिनारिओमध्ये Postman कुठे येते ते पाहूया.
जर तुम्ही एक API developer असाल तर या उदाहरणामध्ये, झोमॅटोच्या उदाहरणांमध्ये तुम्ही तो API develop करत असाल, पण तो API कोण कन्झ्युम करतं? तर तुमचं वेबसाईट किंवा मोबाईल ॲप कन्झ्युम करतं. आता त्या मोबाईल ॲपमध्ये किंवा तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये, वेबसाईटमध्ये जे डेव्हलपमेंट होत असतं किंवा ज्याच्यात काही इश्यू असतात त्याच्याशी तुमचा संबंध आहे का? तर नाही. कधीकधी तर ते जे ॲप आहे किंवा तो जो वेबसाईट आहे ते वेगळीच टीम डेव्हलप करत असते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमचा API, जो कोर तुमचं लॉजिक आहे APIचं, ते लिहून टेस्ट करायचं असेल, डिबग करायचं असेल, तर तुम्हाला त्यांच्या वेबसाईट किंवा ॲपवरती डिपेंड राहावं लागेल, बरोबर ना? जर तुम्हाला समोरच ते नसेल तर तुम्ही टेस्ट कसं करणार? अशा परिस्थितीत postman तुमच्या मदतीला येते. Postman तुम्हाला ह्या साऱ्या गोष्टी करायला मदत करते. तुमचं API debug करायला मदत करते, टेस्ट करायला मदत करते. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही ब्राउझरची गरज नसते किंवा त्या वेबसाईट किंवा ॲप्लिकेशनची गरज नसते. तुम्ही postman हे ॲप वापरून तुमचा API तुम्ही टेस्ट करू शकता, तुम्ही रिक्वेस्ट टाकू शकता, रिस्पॉन्स बघू शकता, डिबग करू शकता, सर्व गोष्टी करू शकता विदाऊट युजिंग वेबसाईट आणि मोबाईल. थोडक्यात postman म्हणजे काय? Postman हे एक असं टूल आहे जे तुम्हाला तुमचं API debug करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी, टेस्टिंग करण्यासाठी आणि हो, डॉक्युमेंटेशन करण्यासाठी मदत करते. ते टूल म्हणजे postman. चला आता पाहूया हे postman का वापरले जाते. Postmanमुळे API response लगेच पाहता येतो. तुमचा API काय रिस्पॉन्स देतो, तुमचा तो एक्सपेक्टेड रिस्पॉन्स आहे का ते पाहता येते आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या चेंजेस करू शकता. डिबग करून बग फाइंड करण्यासाठी, चुका फाइंड करण्यासाठी postman मदत करते. तुम्ही Postmanचा वापर त्यासाठी करू शकता. तुम्ही टेस्ट स्क्रिप्ट लिहून तुमचं जे APIचं टेस्टिंग आहे ते ऑटोमेटेड करू शकता. शिवाय postman तुम्हाला कोलॅबरेशनला तर मदत करते, शिवाय सेपरेशन ऑफ कन्सर्न मेंटेन करते. आता हे सेपरेशन ऑफ कन्सर्न कसं मेंटेन करते? जे काम तुम्ही करत आहात म्हणजे API development, त्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असतं. आता postman वापरल्यामुळे जे ॲप्स आहेत किंवा वेबसाईट आहे जे ते API consume करणार आहेत त्यांचं डेव्हलपमेंटची टीम ही वेगळी असल्याने ती त्यांचं त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करते. म्हणजे सेपरेशन ऑफ कन्सर्न मेंटेन राहते, त्याबरोबर कोलॅबरेशनसुद्धा सहज शक्य होते. कारण आपण जे टेस्टिंग करतो ती लिंकसुद्धा आपण इतरांशी शेअर करू शकतो. याचाच अर्थ आपण जर postman वापरला तर वेळ देखील वाचतो.
आणि आणखी एक महत्त्वाचा उपयोग आहे पोस्टमॅनचा, तो म्हणजे डॉक्युमेंटेशन. Postman APIचं ऑटोमेटेड डॉक्युमेंटेशन करतं. ते खूप महत्त्वाचं असतं, कारण तुमचं API वेगवेगळ्या टीम्स वापरतात, तर ते तुमचं API कसं चालतं हे सगळ्या टीम्सला कळण्यासाठी डॉक्युमेंटेशन महत्त्वाचं असतं आणि ते ऑटोमेटेड करतं पोस्टमॅन. सो हे काही उपयोग आहेत, त्यांच्यामुळेच पोस्टमॅन वापरलं जातं. पुढील सहज प्रश्न येतो की पोस्टमॅन कोण कोण वापरतं? तर पोस्टमॅन हे डेव्हलपर्स वापरतात API बनवण्यासाठी, ते डिबग करण्यासाठी. API हे QA tester वापरतात QA testing करण्यासाठी आणि API हे प्रोडक्ट टीम वापरते APIचं डॉक्युमेंटेशन करण्यासाठी. जर तुम्ही पाहिलं ते API हे असं एक टूल आहे जे जगातल्या बहुतेक सर्वच कंपन्या वापरतात, ते देखील फ्रीमध्ये वापरतात. तर अशा प्रकारचं हे एक टूल आहे जे सगळीकडे वापरलं जातं. पोस्टमॅनचे फीचर्स काय आहेत ते आता आपण पाहूया. पोस्टमॅन एक भरपूर उपयोगी असणारे फीचर्स देते. पहिलं म्हणजे रिक्वेस्ट बिल्डर. सो पोस्टमॅनमध्ये तुम्ही रिक्वेस्ट बिल्डर वापरून HTTP request पाठवू शकता. दुसरं आहे कलेक्शन्स. सो रिक्वेस्टमध्ये तुम्ही ग्रुप करून सगळं काही सेव्ह करू शकता ॲज अ कलेक्शन. तिसरा उपयोगी फीचर आहे इन्व्हायरमेंट्स. सो पोस्टमॅनमध्ये तुम्ही डेव्हलपमेंट, टेस्टिंग आणि प्रोडक्शन हे इन्व्हायरमेंट क्रिएट करून वेगवेगळे टेस्ट करू शकता. सो इन्व्हायरमेंटसुद्धा क्रिएट करू शकतो आपण पोस्टमॅनमध्ये. चौथा फीचर आहे टेस्टिंग स्क्रिप्ट. टेस्टिंग स्क्रिप्ट लिहून तुम्ही पोस्टमॅनमध्ये व्हॅलिडेशन देखील करू शकता. त्यानंतर पाचवं फीचर आहे न्यूमॅन CLI. So पोस्टमॅनमध्ये कमांड लाईन इंटरफेस असते. जर तुम्हाला कमांड लाईन इंटरफेस वापरायचं असेल आणि काही कमांड रन करायचे असतील, टेस्टिंग करायचं असेल, तर तुम्ही ते वापरू शकता पोस्टमॅनमध्ये. पोस्टमॅनमध्ये ती गोष्ट अवेलेबल आहे. पोस्टमॅन तुम्हाला मॉक सर्व्हर देतं. मॉक सर्व्हर वापरून तुम्ही API simulate करू शकता. त्यानंतर मॉनिटरिंगसाठी आपल्याला API वापरता येतो. शेड्यूल टेस्टिंग करता येतं मॉनिटर्स वापरून. डॉक जनरेशन, जसं मी आधीच सांगितलं की पोस्टमॅन थ्रू तो ऑटोमेटेड डॉक्युमेंट जनरेशन केलं जातं APIचं. सो त्यासाठी देखील पोस्टमॅन वापरलं जातं. टीम कोलॅबरेशन, याची आपण मगाशीच बघितलं की तुम्ही टीम कोलॅबरेशनसाठी देखील पोस्टमॅन वापरू शकता. पोस्टमॅनमध्ये अशी फंक्शनॅलिटी असते जिथे तुम्ही तुमच्या ज्या टेस्टिंग लिंक्स आहेत, कलेक्शन्स आहेत, ते तुम्ही इतरांबरोबर शेअर देखील करू शकता. तर अशा वेगवेगळ्या वेगवेगळे फीचर्स अवेलेबल आहेत पोस्टमॅनमध्ये. आणि पोस्टमॅनचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पोस्टमॅन हे इझिली डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता किंवा ते वेबमध्ये देखील वापरू शकता आणि ते फ्रीली अवेलेबल आहे. म्हणजे बहुतेक ज्या साऱ्या गोष्टी ह्या तुम्ही फ्री गोष्टींमध्येच, फ्री व्हर्जनमध्येच कवर केल्या जातात, त्यामुळे ते मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. तर हा होता आजचा टूल्स एव्हरी कोडर मस्ट नोचा नवीन एपिसोड. आपण आज पाहिलं पोस्टमॅन. मला नक्की सांगा पोस्टमॅन तुम्ही वापरला आहे का आणि ते तुम्हाला कसं वाटलं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.